आज काहीतरी वेगळं. अंड्याची भुर्जी तर जनरली सगळेच खातात. आज आपण माशांच्या अंड्याची भुर्जी बनवणार आहोत. तर त्यासाठी हे बघा, माशांची अंडी आहेत, अशी एकदम छोटी छोटी असतात. ते मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि खूप सारा कांदा चिरून ठेवलेला आहे. आता एका पॅनमध्ये थोडंसं तेल घेतलेलं आहे मी आणि नंतर तेल छान गरम झालं की त्याच्यामध्ये जिऱ्याची फोडणी दिली. जिरे छान तडतडले की आपण जो चिरलेला कांदा होता ना तो त्याच्यामध्ये ॲड करायचा आणि नंतर तो आपल्याला ब्राउनिश कलर येईपर्यंत छान असा भाजायचा आहे. तर तुम्ही बघू शकताय की मी मंद गॅसवर हा कांदा भाजायला ठेवलेला आहे आणि नंतर आपण जशी भुर्जी बनवतो ना ती सेम प्रोसेस आहे. आता आपला कांदा पण छान लालसर असा ब्राउनिश कलर आलेला आहे. तर मग आता त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ, दोन चमचे लाल तिखट, एक चमचा घरगुती गरम मसाला आणि एक छोटा चमचा हळद मी ॲड केलेला आहे ह्याच्यामध्ये. बाकी एक्स्ट्रा कुठलाही मसाला आपण ॲड करायचा नाही आहे. इथे मी आले लसूण पेस्ट पण यूज नाही केलेली, फक्त इतकंच मी वापरलेलं आहे. आता आपण ते सगळं ॲड करून झाल्यानंतर एक मिनिटभर परतून घ्यायचं आहे. तर नेहमीच्या प्रोसेसनुसार थोडा अर्धा कच्चाच कांदा ठेवायचा आहे, जास्त भाजायचं नाही आहे. आणि नंतर मग ही अंड्याची माशाची अंडी आहेत ना ती त्याच्यामध्ये ॲड करायची, एकदम बारीक बारीक असतात. आणि मग ती आपण जसं अंड्याची भुर्जी बनवताना ते अंडी फोडून घेतो ना असं उलथाण्याच्या साहाय्याने, तसं छान असं फोडून घ्यायचं आहे. आणि मस्तपैकी वरतून खालतून असं सगळ्या बाजूनं छान असं मिक्स करून घ्यायचं आहे कांद्याबरोबर. अशा पद्धतीने आपण हळूहळू मंद गॅसवर आपली भुर्जी भाजायची आहे, कारण अंडी खूप बारीक बारीक असतात आणि ते खाली लागू शकतात, करपू शकतात. सो म्हणजे एकदम लो फ्लेमवर आपण ही भुर्जी बनवायची आहे आणि मस्तपैकी असं ठेचून घ्यायचं आहे उलथाण्याच्या साहाय्यानं आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. अतिशय चवीला छान लागते आणि अशा पद्धतीने तुम्ही बनवाल ना तर खरंच तुम्हालासुद्धा खूप आवडेल आणि तुम्हीसुद्धा नक्की आवर्जून बनवाल अशी ही रेसिपी आहे. आणि हेल्दी तर आहेच ही आणि लहान मुलांना पण विशेष म्हणजे आवडेल अशी रेसिपी. जास्त तिखट नाही आहे, अशी आपण जास्त तिखट नाही बनवायची, अशीच बनवायची आहे मंद आळणी. आणि नंतर तुम्ही बघू शकता आपली बऱ्यापैकी आपली जशी अंड्याची भुर्जी असते ना तशीच ही दिस दिसायला पण आहे आणि टेस्टला तर खूप छान झालेली आहे. तुम्ही पण न नक्की ट्राय पण करा आणि पटकन खाऊन पण घ्या. आणि मला माझी रेसिपी कशी वाटली ते लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करून कळवा.